राम राम साहेब. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण डिग्रस जवळा पांचाळ या शिवारामध्ये गजाननराव हमदे यांच्या शेतात आलो. त्यांनी 5 दिवस झाले जिंदा या प्रोडक्ट गव्हासाठी वापरलेला आहे. तर हमदे साहेब, तुम्ही सांगा, गव्हाला जिंदाची कोटिंग कशी केली?
जिंदाला फारीवर टाकला.
युरियासोबत.
हा, फारीवर युरिया टाकला.
युरिया टाकला फारीवर.
आणि वरून जिंदाल टाकलं.
जिंदा टाकलं.
आणि त्याच्यानंतर थोडासा पाण्याचा शिडकावा मारला. आणि त्याला एक चांगलं मिक्स करून घेतलं. युरियाचा कलर चेंज झाला, पिवळा झाला.
सगळा पिवळा झाला.
हो.
म्हणजे सगळं जिंदा तुमच्या गव्हाला मिळाला असेल असं. म्हणजे एका जागी न राहता सगळीकडे काही ओलावा, काही युरियाचं पाणी, असं काय झालं?
हो हो.
पाण्याचं प्रमाण थोडं थोडंच घेतलं.
नाही, ओलावा होते, मात्र पाणी कमी घ्यावं लागतं.
पाणी कमी घ्यावं लागते, म्हणजे त्या पद्धतीनं थोडं थोडं पाणी टाकून कोटिंग करावं लागते.
शिडकावा करा.
म्हणजे कोटिंग करायला जास्तीत जास्त वेळ किती लागतो?
एक 5 ते 10 मिनटं.
5 ते 10 मिनिटात युरियाची जिंदासोबत कोटिंग होते, की जेणेकरून तुम्हाला जिंदा वापरल्यानं पांढऱ्या मुळ्याची वाढ झालेली आहे यांच्या शेतात. 5च दिवस फोटो नका काढू.
मेसेज आला.
5च दिवस झालेले आहेत, पांढऱ्या मुळ्याची वाढ झालेली आहे, फुटव्यांची संख्या वाढलेली आहे. आणखी तुमच्या भाषेत तुम्ही काय फरक सांगू शकता की जिंदा वापरल्यामुळे आणखी 8 दिवस झाले पण नाही, 5च दिवस झाले, तर तुम्हाला या गव्हामध्ये काही फरक वाटतो का?
हो, वाटतो. थोडासा हिरवागार झाला. आणि थोडेसे फुटवे चांगले दिसायलेत, मग थोडंसं थंडीचंही प्रमाण कमीच आहे ना.
कमीच आहे त्याच्यामुळंच.
त्याच्यामुळं थोडंसं चांगलं वाटायला.
चालते. तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव गजानन हमदे, डिग्रसचा शेतकरी आहे. जवळ्यामध्ये आमची जमीन.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.